नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, कारण की बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट्स मध्ये विचारत होते की दादा, आताचा जे आम्ही पीक विमा भरलेला आहे खरीप हंगाम 2025-26 चा, तो आम्हाला मंजूर झाला आहे का नाही आहे ते सांगा, कारण की आतापर्यंत 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या अधिसूचना जिल्हाधिकारी काढत असतात नुकसान झालेल्या जिल्ह्यामध्ये. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये सरकारने जे काही ट्रिगर बंद केलेत त्यावरून संभ्रम निर्माण झालेला आहे. मग आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2025-26 चा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि इतर पिकाचा पीक विमा मिळणार या संदर्भामध्ये सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे नवीन अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, सरकारने ट्रिगर काही काढून टाकल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि आतापर्यंतची जी काही योजना चालू होत आलेली आहे त्या योजनेअंतर्गत आपण जर पाहिलं तर ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं असतं त्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमच्या अधिसूचना काढलेल्या असतात. परंतु यावर्षी कुठल्याही जिल्हाधिकाऱ्यांनी अग्रिमची अधिसूचना काढली नाही. परंतु जवळपास 20 ते 22 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2025-26 चा म्हणजे आता जे काही शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तो जवळपास 20 ते 22 जिल्ह्यामध्ये तो पीक विमा मिळू शकतो. आता हे कशाच्या आधारावर मी सांगतो तेही तुम्हाला सांगणार आहे, कारण की मित्रांनो आता राज्यातल्या बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गत जे काही अहवाल येतील ते नुकसानीचेच असणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळण्याची शक्यता जास्त आहे. आता हा पीक विमा जवळपास हा खरीप हंगाम 2025-26 चा पीक विमा कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये मिळू शकतो याची सर्वप्रथम आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये मित्रांनो मराठवाड्यापासून आपण सुरुवात करूया, ज्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन आणि कापूस या पिकाचं नुकसान जास्त झालेलं आहे. त्यामुळे पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गतचे अहवाल सुद्धा तसेच येणार आहेत. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गत पीक विमा पुढे जाऊन मिळू शकतो. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे नांदेड. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 6,50,000 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यामुळे या नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा खरीप हंगाम 2025-26 चा पीक विमा मिळू शकतो. यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2025-26 चा पीक विमा मिळू शकतो. यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिवमध्ये सुद्धा हा पीक विमा मिळू शकतो. यानंतर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पीक विमा मिळू शकतो. याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहायला गेलं तर परभणीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पीक विमा जास्त मिळू शकतो. परंतु हे मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्याचा आपण विचार केला, बीड असेल किंवा इतर जिल्ह्याचा समावेश असेल तर या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सोयाबीन पिकाचा ज्या ज्या शेतकऱ्यांनी या वर्षीचा पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. यानंतर कापसाचा देखील सुद्धा त्या शेतकऱ्यांनी पीक विमा या वर्षीचा भरलेला आहे त्यांना सुद्धा कापूस आणि सोयाबीन या दोन पिकाचा पीक विमा मिळणार आहे. याच्या व्यतिरिक्त विदर्भातल्या पाचही जिल्ह्यामध्ये, त्याच्यामध्ये आपण पाहतोय अमरावती असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल किंवा यवतमाळ असेल, या सगळ्या विदर्भातल्या पाचही जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर सोलापूर असेल, अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश असेल किंवा याच्या व्यतिरिक्त नागपूर असेल, चंद्रपूर असेल, वर्धा असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, याचबरोबर इतर जिल्हे असतील ज्याच्यामध्ये नाशिक असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. परंतु आपण पाहतोय आतापर्यंत बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी आपण पाहतोय क्लेम सुद्धा केलेले आहेत, परंतु ते क्लेम काय ग्राह्य धरले जाणार नाहीत अशी विमा कंपनीचं म्हणणं आहे. कारण की सगळे जे ट्रिगर असतात ट्रिगर काढून टाकलेले जातात. सुरुवातीचे दोन ट्रिगर जे सुरुवातीला तुम्ही क्लेम जर वैयक्तिक क्लेम केला तर ते वैयक्तिक क्लेम तुमचा विचार घेतला जाणार नाही. तुमच्या फक्त दोन ट्रिगर अंतर्गत तुम्हाला पीक विमा मिळणार आहे, म्हणजे पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गत. मग सुरुवातीला तुमचा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा ट्रिगर किंवा तुमचा सुरुवातीचा 25% अग्रिमचा जे ट्रिगर होता ते शासनाने आता काढून टाकल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु मित्रांनो, पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गतच्या अहवालानुसार पीक विमा मिळणार आहे, याच्यामध्ये काय मात्र शंका घ्यायचं कारण नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी काय टेन्शन घ्यायचं नाही. तुमचं जर नुकसान झालेलं असेल तर तुम्ही तुमचा क्लेम करा, कारण की तुम्ही जर क्लेम केला तरच तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या मंडळामध्ये नुकसान झाले असं विमा कंपनीला दिसेल किंवा सरकारला सुद्धा तसं दिसेल. त्यामुळे तुमचं नुकसान झालेलं असेल तर तुम्ही तुमचा क्लेम करू शकता. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी सुद्धा खरीप हंगाम 2025-26 चा सोयाबीनचा पीक विमा मिळणार आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कारण की सरकारने सुद्धा 29 जिल्ह्यामध्ये पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत, पंचनामे पूर्णही झालेले आहेत. शेतकऱ्यांना आता हेक्टरी 13,600 रुपये सरकारने मदतही जाहीर केलेली आहे, लवकर त्याचा GR सुद्धा येणार आहे. आणि त्याच पद्धतीने आता पीक विमा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे. परंतु अद्यापर्यंत कुठल्याही पद्धतीची घोषणा सरकारने किंवा विमा कंपन्यांनी केली नाही. परंतु सध्या जे काही ट्रिगर आहे ते ट्रिगर काढून टाकल्यामुळे अग्रिमच्या आधी सुद्धा काढायचे आदेश सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना नाहीत. त्यामुळे परंतु पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गत जे काही अहवाल येतील त्यानुसार तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. परंतु मला तरी वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये हा खरीप हंगाम 2025-26 चा पीक विमा शेतकऱ्यांना मिळू शकतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2025-26 च्या म्हणजे या वर्षीच्या पीक विम्याच्या संदर्भामध्ये थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.